ही कंपनीवाला त्याला तू बाकी विषय वाढवा. ऐक ना, तू आमच्या इकडे येऊन तालुक्यात कुठं करू नको.
आम्ही कुठाने विषय नाही त्यांना मला.
तू नाही नाही करू नको.
काय कुठानेच करणार आला तुम्ही?
तुम्ही एक काम करा, सगळे बाय मग सगळे घेऊन या.
होय, गोविंदा थांबा.
मी ते SP साहेबाला बोललोय, आता त्याला बोलून घेणार नाही.
हा, येता येता.
अहो, यांनी एक लहान लेकरू आहे, त्याला गच्चीला धोराधरी करायची इथं येऊन.
ते मेला असतं, मरत सुद्धा ते आरबळ.
आरबोळ मरतो आरबोळ विशाल बाय आला पण मरतो पोरग ती.
हॅलो, हा हा,
बोलू दे की, बोलले कुठलं कळणार.
सांगू दे त्यांना काय झालेलं मॅटर.
कुठं आहे तू? मी करतोय मेसेज जवळ गेला. असं दादागिरी करत नाही आपण. हा हा, मग कुणाचं?
दादा, त्यांचं एक ॲग्रीमेंट झालेलं सांगितलं नाही का?
अरे बाबा तू इकडे बघ.
एवढी पोरं घेऊन कशाला आलो तुम्ही?
ए अमोल, तू कंपनीचं कोण आहे मला सांग. तू
कंपनी.
ऐक ना, कंपनी कोण आहे त्याला
एक मिनिट, हॅलो. हा, ते एक तिकडे आले.
कशामुळे?
हॅलो, हा बोला. हॅलो,
अरे भाई, मी कशामुळे सांगणार भाई, कशामुळे बोलली
2 मिनिट काय? हॅलो, हा ते बोलत नाही.
नाही? अरे मी गावातले लोक, आमचं गाव आहे.
बरोबर. अरे बाबा, तुम्ही सांगा की 10, 25, 30 पोरं घेऊन आलाय तर जवळ मारायला म्हणून सांगा तुम्ही.
असं कुठं असतं राडा
यांनी काय आल्यावर कशाला सांगा लागला तुम्ही चार बाऱ्या?
आतमध्ये भांडणं करायचं का?
भांडणं कोणाच कुणी कुणाला कशाला घेऊन आलो
हा मग
आले आले की दाब आली होती.
तुझं मी विषय ऐकलंय.
हा?
मी तुला एकदा फोन मागं पण एकदा विषयाला अमोल लोक तुला बोललोय मी फोनवर, मागं एकदा एका विषयात बोललोय.
तो चल कसं करतो तर नाही, माझा कोणता.
असलं करू नको.
हा बरोबर.
कोण आहे कंपनीवाला मला सांग. तू बोलव त्याला, बोलव त्या आई घालायला बोलव त्या राजा मुराद.
ती रजा मुराद ती आहे
कुठं राजा मुराद सोलापूर ती आणि त्याला बोलव, त्याला तू बोलव.
अमोल भाई तुम्ही, हो अमोल भैया.
काय यायला.
आणि तुला एक सांगतो बाया, तू कुठला असेल तिथं राहा. तू आमचे इकडे बघ, जमिनी आमचे आहेत.
हो, त्याचं जमीन तुमच्या सगळे त्याच आहे.
तू मध्ये पडायचं नाही. जा तू वापस. तू राजा मुराद कोण आहे त्याला घेऊन ये, आपण त्याच्यावर चर्चा नियमाने करू.
हा, नियमाने मग आम्ही तेच म्हणतो त्यांना की बाबा कोणाला, अहो कंपनीवाले इथले एक अग्रीमेंट झालेलं सांगितलं नव्हतं.
हा, तू असली दारू मग ही लोक कशाला आणली बाहेर तू? अरे भैया, कंपनी बदल ना, पैसे नाही.
कंपनी काय बी करा, त्याला मारणार.
हा, तुम्ही
कंपनीची
दादागिरी करू नको.
एकटा आला असतो, एकटा आला असतो चाललं असतं.
एकट्याचं याचं नाही, चुकाचुकी सांगा.
हा, एकटं यायचं होतं.
गच्चीला
ए, तुला अमर ऐक, मी तुला सगळ्यासमोर सांगू लागला, तुला मी पहिलं आणि शेवट सांगणार आहे.
गावात येतील
तो आजपासून मी कामच दाखवणार तुला. काय तुला इथं फिरू सुद्धा देणार नाही.
त्या अमोल भाई एकटा बी असतं काय वाटलं नसतं.
तू ऐक ना,
नाही, आम्ही
तेवढ्या चार चार गाड्या घेऊन आला इथं गावात.
लोकांच्या जमिनी
4, 9, 15, 10 गाडी आहेत.
हा, 10 गाड्या.
काय बोलणं आलं नाही किंवा काही नाही.
वर नाही कंपनीला किती जे नियमाने
हा, नाही नाही नाही, कंपनी बघल. तू काही लिगल ऍडव्हर्टाईज नाही किंवा काही नाही कंपनीचा. कोण ती राजा मुरादला फोन लाव आणि त्याला बोलून घेऊन ये. तू जा इथं, तू थांबवू नको.
तेच मग तेच सांगितलं आम्ही जातो.
तुम्ही यातच नाही इकडे. कंपनीला आम्ही बघून घेतो शेतकरी. होय ना?
अमोर अमोर, तुझा पहिल्यांदा जा, थांबवू नको.
का चुकीचं आहे का आमचं?
तू राजा मुरादला पाठव.
त्याच्या पुढे असं माणसं घेऊन येऊ नका बघा, सांगा.
अरे तुमच्यामध्ये एकी ठेवा, मी तुम्हाला मागं
गावात एकही माणूस याचं कारण नाही तुम्ही.
काय कोण नसताना आले ते.
एक
सकाळी
अहो 200 लोकांना तुम्ही कमी बी मिळा का?
कमी ना हो आम्ही, पण इथं कोण नसताना आले ते. 10च्या आधी आला असतो म्हणजे दाखवलं असतं सगळं काय.
कंपनीनं आमच्या आम्ही बघून घेऊ का असं ते कोणी बाकीचं मध्ये यायचं नाही आणि आला तर मार खाली जावं लागेल.
आई पोरं असं नाटक म्हणता.
अरे इथं 25 स्कॉर्पिओ घेऊन आले, मेसेज जवळ गेला, लोकांवर दादागिरी करतात, चुकीची पद्धत आहे.
अरे ती गाडी हलवाली ती पुढे लावा ट्रॅक्टर, त्याला जाऊ देऊ नका.
अरे नाही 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 नाही, कंपनी त्यांना म्हणावं तुम्ही आमच्या तालुक्यात काय करू नका. तुम्हाला काय करायचं ना, गाड्या सोडतो की गाड्या सोडवलं ते अमोल कोण आहे त्याला सांगून सोडवलं मी पहिल्यांदा शेवट सांगायला त्याला. आता त्यांना सांग इथं काय तालुक्यात ही नाही, ही नाही, नाही
ही स्कॉर्पिओ स्कॉर्पिओ बोला.
जाऊ दे त्यांच्या त्यांच्या गाड्या जाऊ द्या. कोण आहे ते अमोल बरोबर कोण आले बा अजून?
लय आली ती 25 आहे ती.
नाही हाय, त्या गाड्या साईडला लावल्या तुम्ही.
दहा नाही 10 जरी आली तर काय त्यांना काय ती काही हे आहेत काय?
त्या बारक्या पोराला
हा 7,000.
गेलंय ते काय करू
त्याने एकटाच होता.
ए गोविंदा, ए गोविंदा, इकडे जी बाहेर जरा.
कोण आहे?
त्यांना इकडे जे जरा गाड्या कधी ते तिकडे पोर आहे ते म्हणून सांगा, तिकडे पोर आहे म्हणून सांगा त्यांना तिकडे.
त्याला सस्पेंड करायला लागतो आम्ही.
नाही म्हणजे 12 पुण्याच्या ती.
ए, थांबा जरा, गाड्या जाऊ देऊ नका एवढ्या लवकर हं. थांबा थांबा जरा, गाड्या अडवा. नका नका, राहू दे राहू दे.
आम्हाला सांगायला वाईट आणि दुर्दैव वाटतंय की महाराष्ट्रात आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये अशा घटना घडतात आणि पोलीस प्रशासन झोपेचं सोंग घेऊन वेळ काढून येतं आहे. 29 तारखेला मेसाई जवळ येथील जगताप परिवार व तिथल्या सरपंचांनी मला फोन केला की भैया असं असं रिन्यू कंपनीचे काही लोक आमच्या शेतामध्ये येऊन गोंधळ करतात आणि तुम्ही लवकर या. मी एक 10 ते 12 मिनटामध्ये मी मेसाई जवळ ह्या गावात गेलो. मी बघत होतो गावातले सगळे लोक, बाया, लहान मुलासहित रोड होते आणि एक ब्लॅक कलरच्या स्कॉर्पिओ, एक 16 ते 17 स्कॉर्पिओ आणि त्याच्यामधनं एक 50 ते 60 गुंड की ज्याच्या हातामध्ये चेन, पांढरे शर्ट, टी शर्ट. मग मी त्यांना म्हणलं, तुम्ही कोण आहेत, काय आहे? मी गुत्तेदार आहे. मी म्हणलं, कुठला गुत्तेदार, काय कंपनीचा गुत्तेदार आहे? मी कंपनीत तुम्ही आणि शेतकऱ्याचा काय संबंध आहे बाबा, तुम्ही इथं गुंडगिरी काय? तर सेम पिक्चरमधल्यासारखी स्टाईल होती. ते लोक त्यांच्यावर दमदाटी करून त्यांच्या द्राक्षाच्या बागेमध्ये, बाग चालू आहे, व्हिडिओ आहेत त्याचे, त्या बागेमध्ये त्यांनी अक्षरशः वाहनं नेण्यासाठी प्रयत्न करत होते. पर शेतकऱ्यांनी तो त्यांचा प्रयत्न हाणून पाडला. आणि मी तिथं चौकशी केली, माहिती घेतली आणि तिथं जे लोक होते त्यांना हाकलून दिलं मी. ते म्हणले आम्ही हे आहेत, आम्ही ते आहेत. मी म्हणलं तुम्ही कोण का असना, आम्ही तुळजापूर तालुक्यातील नागरिकावर कुठल्याही गोष्टीमध्ये अन्याय होऊ देणार नाहीत. आणि मी तिथून पोलीस डिपार्टमेंटला सांगितलं असं असं झालं आहे, लोकेशन पाठवलं. साहेब 0% रिस्पॉन्स आला मला. का बरं की इथल्या पोलीस स्टेशनच्या PIला आणि बीट अंमलदारला त्यांचे हप्ते आहेत.
आज मी SP साहेबांना 2 तारखेला निवेदन दिलं आहे, कलेक्टर साहेबांना 2 तारखेला दिलं आहे, त्याचं कुठलंही आत्तापर्यंत काही दखल घेतली नाही. आता काल SP साहेबांनी एक बैठक लावली होती, पर ती बैठक बीडमधला झालेला मसाजोगाचा प्रकार होता, त्या प्रकारामुळं त्यांनी बैठक लावली. पर मला वाईट ह्याचं वाटतं की जर समजा मला काय झालं तर ह्याला जबाबदार कोण आहे? इथले SP आहेत, इथले DYSP आहेत का इथले PA आहेत? आणि काय कारण, तुम्ही आज एखादी चोरी झाली तर लवकर जात नाहीत, पर पवनचक्कीच्या अधिकाऱ्याचे तुम्हाला हप्ते आहेत म्हणून तुम्ही काय करताय, त्यांनी फोन लावले की त्यांच्या कामासाठी जाता, शेतकऱ्यासाठी व शेतकऱ्याच्या अडचणी निर्माण झाल्यानंतर तिथे तुम्ही जात नाहीत. त्याचं कारण की शेतकऱ्याचं तुम्हाला काय घेणं देणं आहे, तुम्ही पवनचक्कीचे हप्ते मिळते म्हणून त्यांचं काम तुम्ही प्रामाणिक करतायत. आणि माझं तर फडणवीस साहेबांना एक विनंती आहे, म्हणजे मी पण भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे, पर साहेब दुर्दैव एवढं मोठं आहे, माझं असं म्हणणं आहे वैयक्तिक, मी अभ्यास केला आहे, तर हे जे पवनचक्कीच्या कंपनी आहेत ह्यांना पोलीस खातं चालवायला देऊ, जर चालवायला दिलं तर प्रॉम्प्ट कामं होतील आणि वेळेवर होतील, म्हणजे आपल्या महाराष्ट्र शासनाचं होणारं नुकसान वाचेल. कारण का आपले पोलीस खातं ही काही करू शकत नाही, हे चलतंही फक्त त्या पवनचक्कीच्या अधिकाऱ्याच्या सांगण्याहून चलतंय. आणि तुळजापूर तालुक्यात असा अन्याय होऊ नये ह्याची दखल लवकरात लवकर घेऊन, जर मस्साजोगासारखा इथं विषय झाला किंवा मला काय झालं तर ह्याला जबाबदार फक्त SP साहेब, PA आणि DYSP साहेब आणि तिथले बीट अंमलदार राहतील, याची नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर ह्याची कारवाई करून आज 6 ते 7 पवनचक्क्याच्या कंपन्या आहेत, हे दिवसभर बॉन्सर, गुंड, अरे काय ही काय बिहार आहे ही, ह्याला जबाबदार फक्त पोलीस प्रशासन आहे. आणि कलेक्टर साहेबांनी हे जे चौकशी करून योग्य ते निर्णय घ्यावा, SP साहेबांनी हे जे चौकशी करून आजच्या आज मला अजून कुठल्याही पोलीस अधिकाऱ्यांनी संपर्क साधला नाही, सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. मला आमदार साहेबाचा काल फोन आला होता, त्यांनी मला विचारलं, मी सांगितलं असं, त्यांनी म्हणले मला का सांगितलं नाही, त्यांनी उलटं मला रागवलं की सांगायला पाहिजे होतं. मी म्हणलं तुम्ही मंत्रिमंडळ मुंबईच्या ह्यात आहेत, मी तुम्हाला त्रास देणं योग्य नाही, एवढा मोठा विषय झाला तुम्ही सांगायला पाहिजे होतं. ह्याची दखल SPनी आणि कलेक्टर साहेबांनी घ्यावी एवढंच मला सांगायचं आहे. आणि पोलीस खातंही पवनचक्कीच्या कंपनीला चालवायला द्यावं, हे माझी शासनाला विनंती आहे.
सकल मराठा समाज धाराशिवच्या वतीने.